शांत मनाचे वादळ सुटावे, अबोल भावनांचे वारे वाहावे. शांत मनाचे वादळ सुटावे, अबोल भावनांचे वारे वाहावे, अन हळूच तू झुळूक देऊन जावे, असे एकदा व्हावे. नजरेत तुझ्या मीच दिसावे, ओठी तुझ्या माझेच नाव असावे. नजरेत तुझ्या मीच दिसावे, ओठी तुझ्या माझेच नाव असावे. हृदयात तुझ्या मीच स्पंदन घ्यावे, असेही एकदा व्हावे. नदी मी किनारा तू व्हावे, नदी मी किनारा तू व्हावे, त्या नितळ पाण्यासारखे सख्या मीही तुझ्या प्रेमात वाहून जावे, असेही एकदा व्हावे. असंख्य ताऱ्यात फक्त तूच दिसावे, मी तुझ्या अन तू माझ्या स्वप्नी असावे. असंख्य ताऱ्यात फक्त तूच दिसावे, मी तुझ्या अन तू माझ्या स्वप्नी असावे. अन तुला बघता मी हळूच लाजून जावे, असेही एकदा व्हावे. तू प्रियकर मी प्रेयसी व्हावे, मी तुझ्या तू माझ्या प्रेमात पडावे. तू प्रियकर मी प्रेयसी व्हावे, मी तुझ्या तू माझ्या प्रेमात पडावे. शेवटच्या क्षणी मी तुझ्या मिठीत विसावे, असेही एकदा व्हावे, असेही एकदा व्हावे.